बाबा, काँग्रेसनेही 3 हजारांचं अमिष दाखवलंच ना? अजितदादांचा बाबा आढाव यांना सवाल. महाराष्ट्रात विधानसभेचा धक्कादायक निकाल लागलेला आहे. विधानसभेत महायुतीला मिळालेल्या 236 जागा मिळाल्या आहेत, तर विरोधक महाआघाडीचा खेळ अवघा 50च्या आत आटोपला आहे. आणि त्यानंतर विरोधकांनी या निकालावर आक्षेप नोंदवत EVMचा वापर बंद करावा अशी मागणी केली आहे आणि या निवडणुकीत पैशांचा मोठा खेळ झाल्याचा आरोप होत आहे. EVM विरोधात आंदोलन उभारण्याचा इशारा काँग्रेसने दिला आहे आणि या प्रकरणात ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी पुण्यात आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे. बाबा आढाव यांच्या आंदोलनस्थळी सकाळी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी जाऊन भेट दिली आहे. त्यानंतर दुपारी राष्ट्रवादीचे नेते ajitpawar यांनी देखील बाबा आढाव यांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकांतच पैशांचा वारेमाप वापर झाला आहे आणि या निवडणुकांच्या निकालांविरोधात ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी पुण्यात आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे. अजितदादा पवार यांनी बाबा आढाव यांची भेट घेऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केली आहे. विरोधक EVMवर पराभवाचं खापर फोडत आहेत. लोकसभा निवडणुकांच्या वेळी यांची EVM विरोधात काही तक्रार नव्हती, असं अजितदादा पवार यांनी यावेळी सांगितलं आहे. आम्ही सरकारच्या लोकसभेतील पराभवातून जनतेच्या फायद्याच्या योजना आणल्या. आपण लोकसभेत दारुण पराभव झाल्यानंतर फायनान्सच्या लोकांना घेऊन बसलो. त्यांना सांगितलं, गरिबांना काय लाभ देता येते की नाही ते पहा. त्यानुसार लाडक्या बहीण योजना, 3 गॅस सिलेंडरचे पैसे बाजूला काढले आणि आम्ही निर्णय घेतल्याचे अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे.
तेव्हा का लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर मीच फायनान्स मिनिस्टर होतो, मीच माझ्या फायनान्सच्या लोकांना घेऊन बसलो. आपल्याला काही चांगल्या पद्धतीनं लाभार्थ्यांना लाभ द्यायचा आहे आणि त्याचा काही परिणाम होतोय का बघायचा आहे, गरिबांना द्यायचा आहे, जात पात धर्म भेदभाव करायचा नाही. आणि मी बसलो, माझं 6.5 लाख कोटीचं बजेट होतं माझं, म्हणजे आपल्या सरकारचं, आणि त्याच्यातनं मी म्हटलं 75,000 कोटी रुपये बाजूला काढा, 45,000 कोटी रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे, 15,000 कोटी रुपये त्या 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या वीज माफीला द्यायचे आणि बाकीचे 3 गॅस सिलेंडर वगैरे असं संपूर्ण 75,000 करोड रुपये काढला. तेवढं आपल्याला भार उचलावं लागेल. मला फायनान्सच्या लोकांनी सांगितलं की दादा ह्याच्यामध्ये जर 10% बचत केली तर आपले 65,000 कोटी रुपये वाचतात. म्हणलं आपण करू. मलाही कठोर निर्णय घ्यायची सवय, मी काही तसा कोणाची आयगाई करणार नाही आणि ते निर्णय घेतले. तुम्ही म्हणताय की तुम्ही एक प्रकारचे दिले, ते आमच्या घरचे पैसे नव्हते, ते जनतेचे पैसे होते. जनतेचा कारभार करताना, लोकाभिमुख कारभार करत असताना मग तसं संजय गांधी निराधार अंत्योदय साहेबांनी त्यावेळेस 60 रुपये सुरुवात केली, आज आम्ही आता ते 1,500 रुपये करून घेतले. निराधार लोकांना पैसे चालूच आहेत, तेव्हापासून आजपर्यंत चालू आहेत, कुठं बंद केले? आम्ही काही लोकांशी बोललो किंवा कुठल्या योजना जास्त पॉप्युलर आहेत. आम्हाला शिवराजसिंग चव्हाण यांनी सांगितलं की माझ्या इथं लाडली बहना ही योजना पॉप्युलर झाली आणि त्याच्यामध्ये ते गेले 13, 15, 13, 17 वर्ष तिथं मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आता ते कृषी मंत्री झालेले आहेत, त्यांनी योजना दिली. त्या कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसवाल्यांनी योजना दिली नाही का? त्यांनी तर फुकट काय ते ST दिली तिथली ट्रान्सपोर्ट, ते फुकट दिलं, बरंच काय काय केलं. आता त्यांच्यावर ताण आलाय म्हणतात. आपमध्ये स्वतः पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी कितीतरी योजना मोफत दिल्या. ते स्वतः केजरीवाल साहेब म्हणतात इतक्या युनिटपर्यंत वीज मोफत, इतक्या लिटरपर्यंत पाणी फुकट वगैरे वगैरे. तो त्यांचा अधिकार. लोकशाही पद्धतीनं निवडून आलेल्या सरकारने काय द्यायचं? आणि आम्ही तरी 1500 रुपये दिले, त्यांचा जाहीरनामा आला, त्यांच्या जाहीरनाम्यात 3000 रुपये केले. त्याच्यामध्ये 3000 रुपये करून मग त्यांनी पण एक प्रकारचं प्रलोभन दाखवलंच ना. आम्ही जसं तुम्ही आम्हाला दोष देता तसं त्यांनी 3000 ग्रॅज्युएट लोकांना सांगितलं तुम्हाला आता 4000 रुपये महिना देणार आहे. अजून कुणाला तरी सांगितलं हा 3 लाखापर्यंत कर्ज माफी करणार आहे. मागे आम्ही 2 लाखापर्यंत गेलेली होती, 3 लाखापर्यंत त्यांचा सगळा आकडा मी काढला, 3 लाख कोटीला गेला होता. 3 लाख कोटी तर देऊच शकत नव्हते, मलाही माहीत होतं. मी तर जाहीर आवाहन केलेलं होतं, चला एका स्टेजवर या, तुम्ही 3 लाखातनं कसे पैसे उभे करणार ते दाखवा, आम्ही 65,000 75,000 कसे उभे करतो दाखवलं. या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता बाबा तुम्ही वंदनीय व्यक्ती आहेत, आदरणीय व्यक्ती आहेत, वडीलधारी व्यक्ती आहेत. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आत्मक्लेश, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता, तो तुमचा अधिकार आहे, तो लोकशाहीने दिलेला आहे, संविधान दिलेलं आहे, घटनेने दिलेला आहे. पण ह्या बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, मागं पण वेळोवेळी केंद्र सरकारमध्ये आपल्या मनमोहन सिंग यांचंही सरकार असताना कितीतरी दिवस लोकसभा बंद पडलेली होती. नुसतं जायचं, तिथं सह्या करायचे आणि लागोपाठ किती तुम्ही रेकॉर्ड काढा, अशा घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्यात. जरूर आत्ता ह्या चर्चा झाली पाहिजे. तुम्ही ते अदानीचा मुद्दा काढला, चर्चा तर करायला कुणाची ना नाही. काही काही ठिकाणी आपल्याला मार्ग निघत नाही त्यावेळेस आपण कोर्टामध्ये जातो. बरं, कोर्टात जात असताना सुप्रीम कोर्टाने लगेच सांगितलं EVMच्या बद्दल तुमच्या बाजूने निकाल लागला की तुम्ही म्हणता EVM चांगलं, तुम्ही पराभूत झाला की तुम्ही EVMला दोष देता. आणि तसंच झालं. हेच लोकसभेला मात्र EVM चांगलं होतं महाराष्ट्रात, का तर 31 जागा आल्या आणि आमचा दारुण पराभव झाला. आणि इथं मात्र लगेच EVMच्या बद्दल मुद्दे काढायला लागले, म्हणजे पॉलिटिकल लोक. हे सगळे आहेत. म्हणजे आमच्याकडे पण प्रत्येक गोष्टीला उत्तर त्या बाबतीमध्ये आहे. पण आपण जे म्हणताय, मी दिल्लीला गेल्यानंतर जरूर पार्लमेंटच्या हे असतात, सेक्रेटरी नाही, मिनिस्टर असतात, संसदीय कामकाज मंत्री, त्यांना आम्ही सांगू की बाबा तो विषय चर्चेला घ्या, चर्चेतनं खरं काय असेल ते पुढं त्या ठिकाणी येईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.